अभिनेत्री reshma shinde हिचे नुकतेच लग्न झाले असून तिने आपल्या बॉयफ्रेंड पवनसोबत लग्नगाठ बांधली. लग्नानंतर तिने पुन्हा एकदा चित्रीकरणाला सुरुवात केली आहे. पवन हा साऊथ इंडियन असून त्याची भाषा ही कन्नड आहे. त्यामुळे त्या दोघांनी महाराष्ट्रीयन आणि दाक्षिणात्य अशा दोन्ही पद्धतीने लग्न केलं. रेश्मा शिंदेने लग्न करणार असे सोशल मीडियावर पोस्ट केल्यानंतर तिचा नवरा कोण याची उत्सुकता तिच्या चाहत्यांना लागली होती. तिचा नवरा इंडस्ट्रीतीलच कोणी आहे अशी शक्यता तिचे चाहते लावत होते. पण तिने सगळ्यांना सुखद धक्का देत एका साऊथ इंडियन मुलासोबत लग्न केलं. रेश्माने पवनविषयी सांगितले आहे की रेश्मा हे अभिनेत्री असल्याचं सुरुवातीला पवनला माहीतच नव्हतं. पण नंतर ज्यावेळी त्याला ही गोष्ट कळली तेव्हा तो प्रचंड आश्चर्यचकित झाला होता. कारण अभिनेता अभिनेते म्हटले की त्यांना ॲटिट्यूड हे असतं, पण हा ॲटिट्यूड रेश्माच्या बाबतीत पवनला कधीच दिसला नाही. त्यामुळे त्याला रेश्मा प्रचंड आवडली. याविषयी रेश्माने एका मुलाखतीत सांगितले आहे की पवनला मी भेटली तेव्हा मी अभिनेत्री असल्याचं त्याला माहीतच नव्हतं. त्याला जेव्हा हे कळलं तेव्हा त्याला शॉकच बसला. कारण अभिनेता अभिनेत्री म्हटले की त्यांना ॲटिट्यूड असतं असंच त्याला वाटायचं. पण मी अशी अजिबातच नाही आहे हे त्याच्या लक्षात आलं. मी त्याला समजावून सांगितलं की बॉलिवूड आणि मराठी इंडस्ट्री खूपच वेगळी आहे. आमच्याकडे एक खूपच छान संस्कृती जपली जाते. त्यामुळे आम्ही सगळे मराठी कलाकार एकमेकांसोबत कुटुंबासारखेच वागतो. पवन हे IT क्षेत्रात असून ते अनेक वर्ष युकेत राहत होते. पण आता रेश्माच्या अभिनयाच्या करिअरसाठी त्यांनी भारतातच राहायचा विचार केला आहे. रेश्मा आणि पवन यांनी मिळून आता एक ज्वेलरी व्यवसाय देखील सुरू केला आहे. रेश्माने लग्न झाल्यानंतर पवन यांच्या बंगळुरू येथील घरीही भेट दिली होती. त्यावेळी तिच्या सासरच्या मंडळींनी तिचं जंगी स्वागत केलं होतं. रेश्मा आणि पवन यांना त्यांच्या भविष्यासाठी आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. रेश्मा आणि पवन यांचं कपल तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.